हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण अननस काढलेला. आज आपण आलोय फणस काढायला. पण फणस जो आहे तो आहे इकडच्या मागच्या बागेत आणि मस्त मोठा फणस झाला. हा बघा, हे असे तीन फणस आहेत मोठे मोठे. तर हे आपण आज काढणार आहेत. खराब झाला तो, खराब झालाय,
बघत का
खराब झाला तो, नाचलाय तो.
तो
तो पण काढ, तो राहू दे बारका.
ते कपडा घाला त्याच्यावर ठेवून झालं ते.
नाही, तो प्रॉब्लेम काहीतरी असेल त्याचा, असा नाही होत ना.
हे दोन फणस आपल्याला असे भेटलेत आणि तो एक फणस खराब झाला.
आता वास सुटला.
घे तिकडे, तिकडच्या ह्याच्यात, इकडच्या मागच्या आपण घराच्या मागचे जे फणस होते ते काढले. आता आपण जाऊ आपल्या बागेत, जिथे आपण अननस काढला होता त्या बागेमध्ये. तर तिथे मला वाटतं अजून दोन की तीन फणस आहेत त्या फणसावरती. चला, तर इकडे आहेत ते फणस. तो हिरवा कपडा दिसतोय तिथे, त्या तिथे बाकी ग्रास एकदम ग्रीन झाली आणि ह्या कपड्याच्या आड आहेत फणस. आपण काढू त्याला. हे बघा, एकदम मोठे मोठे झालेत आणि हे सुद्धा तयार झालेत, पिवळे पडलेत ते. सो चार आहेत, हे दोन मोठे आहेत, हा एक छोटा आहे. खूप मोठे आहेत हे, जवळजवळ सात आठ किलोचे फणस असतील.
तर आपण आता ते एक एक करून काढू. हे झाड बघा, झाड एकदम छोटं झाड आहे, जास्त मोठं पण नाही आहे. आणि हे बी पासून लावलेलं झाड आहे, बियांचं आहे. असं नाही की ते विकत्री कलम वगैरे असतात ते नाही आहे, हे घरी बियांचं लावलेलं आहे. तर त्यांचा छान असा पिवळा कलर झालेला आहे. काढू आपण आज त्यांना.
तो राहू दे चार पाच दिवस.
तर हे फणस आपण आता काढलेत, हे तीन फणस मोठे मोठे, आणि हा एक छोटा फणस आहे तो ठेवून दिलाय. तो काय मोठा होणार नाही जास्त, पण तो आपण नंतर काढू. तर हे आता एक दोन दिवस लागतील यांना पिकायला, दोन दिवसानंतर ते पिकतील चांगले आणि त्याच्यानंतर ते आपण कापू. तर आजचा हा व्हिडिओ याच ठिकाणी एंड करतो. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, पुन्हा काहीतरी वेगळा विषय घेऊन. धन्यवाद.